नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आमदार संग्राम जगताप यांची अहिल्यानगर येथील Yuva Dhyeya कार्यालयाला सदिच्छा भेट. अहिल्यानगर येथील दैनिक Yuva Dhyeya कार्यालयाला आमदार माननीय संग्राम भैय्या जगताप यांनी सदिच्छा भेट दिली. अहिल्यानगर शहराचे सुरू असलेल्या रस्ते बांधकाम आणि नूतनीकरणाच्या कामांचा आढावा घेण्यासाठी अहिल्यानगर दक्षिणचे आमदार माननीय संग्राम भैय्या जगताप यांची पाहणी सुरू आहे. या पाहणी अंतर्गत तारकपूर परिसरातील नगर मनमाड रोड येथे सुरू असलेले रस्त्याचे बांधकाम कशा पद्धतीनं झालंय आणि नागरिकांच्या काय समस्या आहेत या संदर्भात आढावा घेण्यासाठी आमदार जगताप यांनी नुकतीच पाहणी करून या समस्या जाणून घेतल्या. लवकरात लवकर या कामकाजाची परिपूर्णता होईल आणि रस्ता सर्वांसाठी खुला होईल अशी ग्वाही त्यांनी दिली. या पाहणीअंतर्गत तारकपूर झुलेलाल चौक अहिल्यानगर या ठिकाणी असलेले दैनिक Yuva Dhyeyaच्या विभागीय कार्यालयास आमदार संग्राम जगताप यांनी सदिच्छा भेट दिली. दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राचं कार्य कशा प्रकारे चालतं आणि ते कोणकोणते उपक्रम राबवतात याविषयी माहिती जाणून घेतली. या भेटीदरम्यान अनेक कार्यकर्ते, नागरिक आणि दैनिक Yuva Dhyeya अहिल्यानगरचे जाहिरात व्यवस्थापक आदिनाथ अन्नदाते उपस्थित होते.